नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Vaijnath Gaikwad तथा बीड जिल्हा अध्यक्ष, भारतीय दलित पॅन्थर, महाराष्ट्र राज्य, आपल्या एका विशेष मुद्द्याकडे आपले लक्ष वेधू इच्छित आहे. सध्या गुजरातमधील अहमदाबाद येथील विमान अपघातांची घटना ही संपूर्ण देशात आणि जगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाली आणि जवळपास 242 लोकांना आपला जीव यामध्ये गमवावा लागला. बऱ्याचदा वेगवेगळे अपघात होतात. या अपघातामध्ये अनेक घर, कुटुंब उद्ध्वस्त होतात, अनेकांची संसार उद्ध्वस्त होतात आणि मग शासन, प्रशासन आणि मीडियावाले घटना घडल्याच्या नंतर सगळेच जागे होतात. परंतु खऱ्या अर्थाने घटना घडण्यापूर्वी जर वेळीच काही गोष्टींची दक्षता घेतली तर अनेक लोकांचे प्राण वाचतील. अशाच प्रकारे सध्या महाराष्ट्र शासनाच्या राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसेसची अवस्था ही बित्तर झालेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जुन्या पुराण्या मोडक्या तोडकळीस आलेल्या भंगार ST buses आज मोठ्या प्रमाणावर रोडवर चालताना दिसतात. बऱ्याचदा रोडवर ST बसेसचा पत्रासुद्धा हवेमध्ये उडालेला आपण पाहतो, दिसतो. बऱ्याचदा या मोडकळीस आलेल्या बसेसमुळे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी स्वस्तामध्ये प्रवास योजना जाहीर केली आणि मायमावल्या महिलांची संख्या या ST महामंडळाच्या सवलतीमुळे मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहे. परंतु या गर्दीमध्ये या महिलांचा विश्वास हा शासन, प्रशासन आणि ST महामंडळाच्या चालक वाहकावर आहे. परंतु या चालक वाहकांनाही रोज एखाद्या यमदूताच्या अर्थातच मृत्यूच्या दरवाजात बसल्यासारखी परिस्थिती आहे आणि त्या लोकांनासुद्धा घर आहे, कुटुंब आहे, परिवार आहे, लेकरं आहे, संसार आहे आणि अशा लोकांनासुद्धा आपला जीव मुठीत घेऊन रोज मृत्यूच्या दरवाजात बसून रोडवरती हा प्रवास करावा लागतो. का कोणास ठाऊक शासन, प्रशासन, महामंडळ या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून अहमदाबाद गुजरातमधील भयान वास्तव घटना घडल्याच्या नंतर आता तरी प्रशासन, महामंडळ जागी होईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि म्हणून एखादी अप्रिय घटना घडण्याच्या अगोदर जर वेळीच्या भंगार, नादुरुस्त, गळक्या गाड्या जर दुरुस्त करून या नव्या गाड्या रस्त्यावर उतरून जर प्रवाशांच्या जीवाची जोखीम शासनाने जर घेतली तर निश्चितच पुढे होणारे अनर्थ टळतील. आणि म्हणून ज्याप्रमाणे विमान अपघातग्रस्तामध्ये लोकांचा जीव गेला, ही खऱ्या अर्थाने दुर्दैवी घटना आहे.
याची झीज कधीही केव्हाही भरून निघणार नाही, परंतु येणाऱ्या दुर्घटना होऊ नये यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे विमान अपघातग्रस्तांना शासनाने 1 कोटीची मदत जाहीर केली, त्याचप्रमाणे रस्त्यावर होणाऱ्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कुटुंबातील एखाद्या कुटुंब प्रमुखांचा जर अपघाती त्यामध्ये मृत्यू झाला तर त्या कुटुंबाला सुद्धा 1 कोटी रुपये मिळावेत अशी आम्ही भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने शासनाला, प्रशासनाला आणि महामंडळाला मागणी आणि विनंती करत आहोत. कारण ज्याप्रमाणे विमानात बसलेला हा एक व्यक्ती आहे, तो गरीब आहे, सर्वसामान्य आहे की कोट्याधीश आहे हे महत्त्वाचं नसून प्रत्येक माणसाचा जीव हा अनमोल आणि किमती आहे. आणि म्हणून या गोष्टीची जाणीव आणि भान ठेवून शासनाने, प्रशासनाने आणि महामंडळाने सुद्धा ST महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवास करणाऱ्या कुटुंबाला, व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की मी जे तिकीट काढलेलं आहे ते मी गेलो तरी हे 1 कोटीचं तिकीट माझ्या परिवाराला किंवा माझ्या कुटुंबाला याची मदत मिळेल आणि म्हणून तो एक प्रकारे बिनधास्तपणे त्या महामंडळाच्या STमधून प्रवास करेल आणि ही जोखीम, याची जबाबदारी शासन, प्रशासन आणि महामंडळाने नक्कीच घ्यायला हवी, ती घेणे गरजेचं आहे. आणि म्हणून या संवेदनशील मुद्द्याकडे महाराष्ट्र राज्य दलित पॅन्थर ही संघटना एक सामाजिक भूमिका म्हणून पाहत आहे आणि याचीच वेळीच प्रशासनाने दखल घ्यावी अशी आम्ही त्यांना कळकळीची विनंती करत आहोत. अन्यथा यापुढेही जर अशा घटना होत राहतील तर मग खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी व्यक्तीच्या भल्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी पॅन्थरला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागेल, याची नोंद शासन आणि प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, नमो बुद्धाय, जय भीम.